हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर विंटरमध्ये मी काही व्हिडिओ घेतले तेव्हा मी दाखवलं की अगदी तीन साडेतीनला पण अंधार पडतो इथे यू केमध्ये आणि जेव्हा समर सुरू होतो तेव्हा किती रात्रीपर्यंत उजेड असतो ते मी तुम्हाला दाखवते. आता जे दिसतंय त्यावरून तुम्हाला किती वाजले असं गेस करू शकाल तर मला नक्कीच सांगा. तर इतका उजेड तर हा इतका उजेड आता तुम्हाला दिसतोय आणि आता किती वाजले ते मी तुम्हाला दाखवते. तर आता होत आहेत रात्रीचे साडेनऊ आणि असा उजेड आता दहा वाजेपर्यंत असतो आणि जसं जसं जून जुलै ऑगस्ट येतो त्या तेव्हा तर अगदी साडेदहा पावणे अकरापर्यंत असा उजेड असतो. तर आता वाजतायत रात्रीचे साडेनऊ आणि एवढा उजेड आहे बाहेर आणि सनराईज पण खूप लवकर होतो, अगदी चार साडेचारलाच सनराईज होतो, म्हणजे तीन चार तासच अंधार असतो समरमध्ये. वेळ साडेनऊ दहापर्यंत उजेड असल्यामुळे जे सोलर लॅम्प्स असतात ते पण बराच वेळ चालतात. हे इथे एक सिलिंगवर जो लावला आहे तो एक सोलर लॅम्प आहे आणि इथे गार्डनमध्ये दोन लावलेत. एक असा फ्लेमिंग इफेक्ट देतोय आणि एक असा बटरफ्लायचा आहे. तर हे दोन्ही खूप जास्त वेळ प्रकाश राहतो साडेनऊ दहापर्यंत, त्यामुळे सोलर लॅम्पही बराच वेळ इथे चालतात. तर मी मागच्या गार्डनमधले दाखवले आणि हे समोर, तर आता पावणे दहा होत आहेत आणि अजूनही एवढा उजेड आहे. आणि हे समोर पण आम्ही काही दोन लॅम्प लावलेत सोलरचे, तर ते हे बराच वेळ असे चालू राहतात.